गावाला आपण त्या गाडीची सोय गावाला आपण आपण तुम्हाला आवाज दिला नसेल तर सांगू इच्छितो की पहिल्यापासून भगवान बाबाला मानणारं कुटुंब आहे आणि संतोष आणण्याची शेती म्हणजे परिवार करतो जाते सलोक हा पहिल्यापासून त्या गावामध्ये होता ते आज हे सांगायला आलेले ते आपले बाहेर यापूर्वी ते किती वेळा घडवर आलेले ते तिथे मोबाईलमध्ये फोटो दाखवले जात भगवानगडाचेच आहे भगवानगड त्यांच्या कायम पाठीचे राहील म्हणजे माझा अचूक आहे दत्ता भाऊ आहे ते एच आय ग्रस्त म्हणजे शेकड्यावर मुलं तिथं सांभाळतील विधवा महिला तिथं ज्या म्हणजे ज्यांना तुम्ही अस्त्र आलेत नाही किंवा ज्यांचं काही कुणी नाही त्यांना सांभाळते म्हणून या आढून जर कोणी करत असेल तर ते खरे जातीवादी त्यांना की तुम्ही लगेच तुम्ही ह्याची बाजू कारण त्या बरेचशा गोष्टी हे सगळं मुळे मुळे जात असताना त्या सुद्धा आमच्याकडे आलेल्या आहेत पण आम्ही शहानीशे तुम्हाला बोलणं न्यायाच्या भूमिकेत सामाजिक सांप्रदायिकेत असते आणि त्यांना जो कोणी जातीवादी तो एक विषय चांगला गांभीर्यानं लक्षात घेऊन पहिल्या दिवसापासून आतापर्यंत विविध लोकप्रतिनिधी आहेत जिल्ह्यातले जिल्ह्याच्या बाहेरचे आहे आणि न्याय मागत आहे त्याच्यामध्ये या लोकप्रतिनिधीला जर राष्ट्रवादी म्हणण्यात आलं तर मग न्यायाच्या दिशेने येणारे जे लोकप्रतिनिधी सुद्धा गांभीर्यानं दखल घेणं गरजेचं आहे हे पहिल्या दिवसापासून आज चोपन्न दिवसापर्यंत जे लोकप्रतिनिधी आहे जिल्ह्यात गेल्यानंतर सगळ्या बाहेरचे देशमुख कुटुंबियाच्या न्यायात आहेत त्यांना देखील न्याय मागतायत त्यांना देखील तुम्ही चुकीचं ठरवलं नाही पाहिजे अशी माझी विनंती आहे दोन शब्द वैभे कोणत्या आरोपी लोक सगळ्यात तुमच्या अपोजला हे तुम्ही बघायला तुमच्या पोलीस प्रशासनाने प्रभारी अधिकारी पोलीस केस यांनी हे प्रमाणपत्र आपल्याला दिलेलं आहे अख्ख्या गावाचे कोण गुन्हे ह्याच्या अर्थी पण नाही किंवा जे आहेत ते किरकोळ आहेत शेतीचा वार आहे म्हणजे कुठंतरी काहीतरी असेल प्रमाणपत्र पोलीस प्रशासनाने दिलेला आहे पोलीस प्रश्नातूनच म्हणजे हे पण खूप महत्वाचे विषय आहे कुठलीही गुन्हेगारी नाही त्या लोकांचा आपल्याला कधी त्यांनी नव्हता विचार करायचा इतक्या पंधरा वर्ष आम्हाला मी की इतर म्हणून काही राजकीय गोष्टी दिलेली त्याचं कारण काय की हा राजकीय गोष्टी बोलायचा त्यो मलाई यस सुधा त्रास भए आरो प्या कागदामा है हेर् कागदा माग्ने कामहरू सबै सोधले कहाँ आमी सङ्गीत दुसेर बाबा चाहिँ बाबा ह्याउँस बोल्नु एउटा तरसम्म सहार कारण चाहिँ काम सिलिन्ड माग्नु भेट्ने आरोपींना आम्ही माफ करणारे आम्हाला आम्ही पाठीशी घालत नाही भगवान बाबाच्या गाडीवर बसून आम्ही शब्द देतो तुम्हाला आरोपीच्या पाठीमागे भगवान घडले संतोष देशमुखच्या पाठीमागे आपला फरक राहणार आहे तो, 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 तो काही चिंता करू नका तुम्ही लढाचेच आहे फक्त कुठेतरी हा जो जाती रंग दिलेला आहे तो आपण जर देशला सांगितलं की हा जातीय रंग नाही मला एवढं वाटतं की जसं तुम्ही मला आज एका सापटीच जर त्यांना त्यांची मानसिकता तसे माझी आधी त्यांनी माझ्या वडिलांचे हत्या केली आज माझ्या वडिलांच्या अंगावर आज आम्ही फक्त न्यूज लाकतो की त्यांच्या अंगावर इतके इतके वाढ झाले त्यांची अशी एकही अवयव नाही आहे की तो शाबूत होता त्यांचे जर त्यांनी घरीच ते ऐकलं की त्यांचे फक्त अस्थीमध्ये तीन आवड निघतात तर म्हणजे आमची आज मानसिकता काय असेल दे दे आज आगी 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 तो तो ते त्यांचे फोटो बघू म्हणजे मला एवढं विचार होते माझ्या वडिलांची हत्या कशी झाली तर घटना कशी आहे चा तुम्ही आमचं म्हणजे एकदा ऐकून घेतलं पाहिजे होतं आणि नंतर तुमचं जे वक्तव्य काहीही बोललेलं नाही मी तुमच्या पाठीमाग आहे हा जो समाजातला प्रकार हे वाईट लोकांनी केलेले काम आहे तुम्ही जर भगवानगडाची शिक्षा तुम्ही तुमच्या बाजूने मासा जो केस तालुका हा बाबाला मांडणार आहे अनेक वेळा दौरे झालेले आहेत म्हणून कदाचित माझ्या बोलण्याचा गैरसमज झाला असेल तुम्ही मला गुन्हेगाराचं जे काही गुन्हे दाखवलेले ते आणून दिलेले आहेत मी गुन्हेगारी आज माझ्या वडील हत्या झाली आहे फक्त ती जी वृत्ती आहे ती आपल्याला बाजूला काढायचंय आणि आमचं म्हणणं हे की आरोपींच ज्यांना समर्थन करायचंय त्यांनी निश्चित करा आम्ही त्यांच्या बाबत काही बोलत नाहीयेत पण याच्यामध्ये कुठे जातीवाद आणताय आणि ज्यांना आरोपीचे पाठराखण करायचे तेच जातीवाद काढतायत माझ्या वडिलांनी जसं मला समजते तसं माझ्या वडिलांनी कोणता जातीवाद केला नाहीये आता सगळ्या की आमचे शेतकरी सुद्धा हे वंजारी घ्यायचे त्यांचं सुद्धा अन्न मुंडे पण आम्हाला एक असं याची खंत वाटते की जो माणूस जसं दलितांना वाचवण्यासाठी गेला त्यांनी कधी जातीवाद न केला त्याच्यामध्ये न्याय मिळवण्यासाठी असे वेगवेगळे वे फटेका फुटत आहेत आमचं हे आज आम्हाला इतकं दुःख आहे आमचं गाव सुद्धा या दुःख तुम्ही सांगू शकलं नाही पण तरी पण आज आम्ही त्यांच्या न्यायासाठी झुंजतो कारण की त्यांच्यावर जो अन्याय झालाय म्हणजे आता प्रश्न पडतो की कुणाला वाचवलं वाचवायला जाणं हा पण आपला गुन्हा आहे का म्हणून ही जी घटना घडली ती नंतर घडूनही यासाठी आम्ही फक्त न्याय मागतो आमची अपेक्षा हीच आहे की आम्हाला लवकरच लवकर न्याय मिळाला भगवान गण आपले पाठीशी आहे मी भगवान मागण्याचा प्रार्थना करतो लवकरात लवकर फास्ट बोल न्याय मिळावा आणि मुलीला सांत्वना मिळावी भगवानगड हा कायमस्वरूपी त्यांच्या पाठीशी व्हावा हे खरे जातीवादी आहे आम्ही अजून काही बोलायचं असतं तर अजून बोलू शकतो ते बोलतील भगवानगड हा कायमस्वरूपी दिसतो संतोष देशमुखच्या आणि धनंजयच्या पाठीमागा आहेत आणि सदैव राहील त्यांनी हे सांगितलेलं की आम्ही गडाला मांडणारे गडाचे शिष्य आहोत अनेक वेळा गडावर येऊन गेलेलो आहोत फक्त आज आरोपी जे आहेत त्याची खरी पार्श्वभूमी काय आहे त्यांच्यावर किती गुन्हे आहेत हे दाखवण्यासाठी त्यांनी आरोपीचं गुन्हेगाराचं प्रमाण या ठिकाणी आणलेलं आहे आणि संतोष यांनाने किती चांगलं काम केलेलं आहे त्यांच्या ग्रामपंचायतीचा किती पुरस्कार आहे त्यांचं त्यांनी संतप्रोट या ठिकाणी आणलेलं आहे भगवानगड हा त्यांच्या पाठीमागं आहे ते मूळचे बाबाचेच आहे ते मला आज कळालेलं आहे बाबाला मांडणार आहेत आणि त्यांची जी जमीन आहे ते तीन पिढ्यापासून वंजारी कुटुंब करते म्हणून जातीवाद न करता खऱ्या आरोपीला शिक्षा व्हावी हे या भगवानगडाच्या गादीवर माझं सांगणं आहे याच्या अतिरिक्त जे काही आहे आम्ही बसून बोलू आणि त्यांना दोन घास खाऊ घालू भगवान बाबाचा प्रसाद खाऊ घालू जेणेकरून त्यांच्या आत्म्याला शांती मिळेल मुलीला शांती मिळेल तोपर्यंत आपण सगळ्यांनी